नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, नवरात्री आणि दिवाळीचा सणासुदीचे दिवस आहे जवळच आणि अशामध्ये आपण काहीतरी युनिक गिफ्ट शोधत असतो आपल्या रिलेटिव्सला देण्यासाठी. आज मी तुम्हाला बोरोसिलीकेट काचेपासून विविध वस्तू बनवले जातात. आज मी व्हिजिट करणार आहे न्यासा ग्लास आर्टिफॅक्ट या शॉपला. आज व्हिजिट करणार आहे. यांचा शॉप Badlapur ला सुद्धा आहे, तिकडे जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हे स्टॉल आज लागलेलं आहे आपल्या ठाण्यामध्ये मुंबई ग्राहक पंचायत आयोजित ग्राहक पंचायत पेठेमध्ये. इकडे ज्यांना स्टॉल मिळतं ते खूप निवडून इथे स्टॉलची निवड केली जाते, म्हणजे क्वालिटी जी असते ती दर्जेदार असते आणि प्राईससुद्धा रिझनेबल असते. तर चला जाऊया आत आणि पाहूया आपल्याला विविध व्हरायटी कोणकोणते पाहायला मिळतात. आणि असा आर्टिफॅक्ट बोरोसिलीकेट काचेपासून हँडीक्राफ्ट, आर्टिक्राफ्ट, युनिक गिफ्ट देण्यासाठी असे बरेचसे आपल्याला गिफ्ट पाहायला मिळतील. आणि शॉपचा पत्तासुद्धा इथे दिलेला आहे. Shop number 1, Mehta Niwas, opposite to Asha Vihar cooperative housing society, Hendrepada, Badlapur west. स्टेशनपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती हे शॉप आहे. आणि जर तुम्हाला यायला नाही जमलं तर तुम्ही या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून ऑर्डर करू शकता.
नमस्कार, मी JYOTSNA KAMBLI आणि मी घेऊन आलेली आहे Dnyasa Glass Artifactsचे युनिक हँडक्राफ्टेड बोरोसिलिकेट ग्लासपासून बनवलेले ग्लास प्रोडक्ट्स आपल्या सगळ्या कोकणी इंडियन्सच्या व्ह्युअर्ससाठी. तर आत्ता आपण आहोत ठाणा येथे आणि तुम्ही बघू शकता माझ्याकडे नवरात्र आजपासून चालू झालेली आहे, त्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपण इथे घेऊन आलेलो आहोत बोरोसिलिकेट ह्या काचेपासून बनलेले अखंड दिवे. ही बोरोसिलिकेट ही ग्लास जी आहे, ही ग्लास ही हीट रेसिस्टंट ग्लास आहे, म्हणजे गरमीमुळे कितीही तापली जरी ही काच तरीही तडकत नाही. काही तुम्ही बेसिक इन्स्ट्रक्शन फॉलो केल्यात तर ही काच तुम्ही अखंड दिव्यावरती ठेवू शकता. तुमच्या दगडाच्या, पितळेच्या, चांदीच्या कोणत्याही दिव्याला कव्हर करण्यासाठी फॅनपासून दिवा सुरक्षित राहावा म्हणून ही तुम्ही काच वापरू शकता. असे आपल्याकडे अगदी छोट्या साईजपासून तुम्हाला जेवढी मोठी साईज हवी असेल त्या साईजमध्ये आपण कवर्स बनवून देतो, वेगवेगळ्या शेपमध्ये बनवून देतो. जसं इथे ही समई फॉर सॅम्पल पीस म्हणून ठेवलेली आहे, अशी तुमची पितळेची समई असेल तर त्या पितळेच्या समईच्या मेजरमेंटप्रमाणे म्हणजे हाईट आणि रुंदी जशी असेल त्याप्रमाणे तुम्हाला हे अशा शेपमध्ये सुद्धा कवर बनवून दिलं जाईल. असेच तुम्हाला आपल्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये सुंदर असे छोटे छोटे दिवे, निरांजन, नंदादीप अशाची व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल. आपल्याकडे 100 रुपयापासून दिवे स्टार्ट होत आहे, जे तुम्ही दिवाळीसाठी, नवरात्रीसाठी वापरू शकता. गिफ्टिंगसाठी सुद्धा खूप युनिक अशा वस्तू आहेत. अशा छोट्या आणि सुंदर समया ज्याच्यामध्ये तुम्ही तेला तुपाचा दिवा लावू शकता, काळं होऊन राहत नाही आणि स्वच्छ करायला खूप सोपं. आणि तुम्हाला कोणतीही बेसिक इन्फॉर्मेशन हवी असेल तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केलात तरी याच्या मेंटेनन्सबद्दल आपण सांगू शकतो. सो अशी व्हरायटी ऑफ बोरोसिलिकेट ग्लासपासून बनलेल्या वस्तू आपण घेऊन आलेलो आहोत. खूप युनिक डिझाईन्स आहे, युनिक कलेक्शन आहे, तर तुम्ही बघू शकता, आपल्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. त्यानंतर हे असे व्हरायटी ऑफ शोपीसेस आपण घेऊन आलेलो आहोत, जे तुमच्या होम डेकोरसाठी किंवा कुणाला गिफ्ट करण्यासाठी एकदम युनिक असं कलेक्शन आपल्याकडे आहे, जे तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. ईच अँड एव्हरी पीस हा खूप युनिक आणि रिपीट होणार नाही अशा पद्धतीने बनवलेला असतो. सो बरीचशी रेंज आहे आपल्याकडे, तुम्ही या साईडला सुद्धा बघू शकता. सो असे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि तुम्हाला काही कस्टमाइजसुद्धा करून हवे असेल पर्टिक्युलर काही डिझाईन्स, ती तुम्ही आम्हाला डिस्क्राईब केली तर त्या पद्धतीने बनवून देण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करू शकतो. त्यानंतर हे असे काचेचे सुंदर सुंदर कडे आहेत, जे तुम्ही हातामध्ये रेग्युलरली वेअर करू शकता. खूप छान असा गेटअप येतो, खूप सुंदर असे रंग आहेत. हे आपल्याकडे 2 4, 2 6 आणि 2 8 या सायझेसमध्ये अवेलेबल आहेत. पुन्हा हे असे छोटे छोटे कासव आणि त्याखाली प्लेट किंवा फक्त कासव, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही इथे कस्टमाइज करून घेऊ शकता. हे तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा आपल्या घरामध्ये याची प्लेसमेंट करू शकता किंवा कुणालाही एखादं छोटंसं गिफ्ट द्यायचं आहे, कुणाला स्वतःच्या टेबलवरती टेबल टॉप म्हणून वापरायचं आहे, तर खूप युनिक असं, जसं तुम्ही इथे बघू शकता, ह्या कासवाच्या पाठीवरती श्रीयंत्र दिलेलं आहे. सो हे एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यासमोर क्रिएट करतं आणि तुम्हालाही पॉझिटिव्ह एनर्जी ती ट्रान्सफर करतं. त्याचबरोबर आपल्याकडे बोरोसिलिकेटमध्येच पूजा सेट्सचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हे तुम्ही तुम्हाला हव्या त्या वस्तू ॲड करून कस्टमाइज करू शकता. तुम्हाला एखाद्या प्लेटची साईज छोटी मोठी हवी असेल तर अशा प्रकारे आपल्याकडे प्लेट्सच्या सायझेस तुम्ही हव्या त्या चूज करून घेऊ शकता. प्राइझिंगसुद्धा तुम्हाला होईल त्या बजेटमध्ये आपण हे बनवून देऊ शकतो तुम्हाला पूजा सेट्स. त्याचसोबत आपल्याकडे आहेत, आता दसरा येतो आहे, दिवाळी येतो आहे आणि बऱ्याच लोकांचं नवीन कारचं प्लॅनिंग आता सक्सेस होणार आहे, घरामध्ये तुमच्या नवीन कार येणार आहे, तर त्यासाठी आपल्याकडे अगदी सुंदर असे छोटे छोटे गणपती आहेत, जे तुम्हाला 100 रुपीजपासून स्टार्ट होत आहेत. आणि असेच तुम्हाला जर अजून थोडं तुम्ही डेकोरेटिव्ह युनिक घ्यायचं असेल तर असं फ्रंट आणि बॅक असं बोथ साईड फेसिंग गणपती तुम्ही तुमच्या कारवरती प्लेस करू शकता, जिथे तुम्हाला गणपती आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने दिसू शकेल. हा एक खूपच युनिक पीस आपण नवीन घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये गणपती बाप्पांचा फक्त चेहरा इथे दिसत आहे. सो असं तुम्ही तुमच्या कारवरती काहीतरी युनिक असं तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ज्यांना गौतम बुद्धांना फॉलो करतात त्या लोकांसाठी गौतम बुद्धाचा सुंदर असा स्टॅच्यू आपण घेऊन आलेलो आहोत. कृष्णामध्ये गाय आणि कृष्ण म्हणजे गोपाळ असं बऱ्याच लोकांनी डिमांड केलेलं होतं. सो ती एक डिझाईन आपण आता केलेली आहे. सो भरपूर युनिक उंदीर मामांमध्ये व्हरायटी घेऊन आलेलो आहोत. उंदीर मामा आमच्याकडे यावर्षी गणपतीसाठी खूप लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला होता उंदीर मामांसाठी, तर त्याच्यासाठी आपण एक नवीन डिझाईनसुद्धा ॲड केलेली आहे. त्याचसोबत असे छोटे छोटे युनिक पीसेस आहेत तुमच्या कारच्या डेकोरसाठी.
हे तुम्ही तुमच्या कारवरती ॲज वेल ॲज तुमच्या टेबल टॉपवरती सुद्धा लावू शकता. हे असं तुम्ही बघू शकता, हे हँगिंग आहे. सो जेव्हा आपण कारमध्ये लावणार आणि कार जेव्हा सस्पेन्शन आपल्या कारचं होतं, ब्रेक दिला म्हणा किंवा गाडी मूव्ह होते, तर त्याप्रमाणे हे हार्ट जे आहे हे टँगल करत राहतं आणि याचा खूप छान इफेक्ट येतो. हे तुम्ही टू वे टेपने तुमच्या कारला पेस्ट करू शकता. सो असेच हे छोटे छोटे कारच्या डेकोरसाठी आयटम्स आहेत, खूप छान, खूप क्यूट असे. हे बघू शकता तुम्ही पेंग्विन्स, हे फुल्ली हँडक्राफ्टेड, हँडमेड आहेत, मशीन मेड नाही आहेत. तसेच दिवाळीसाठी स्पेशली आपण अशा सुंदर कलरफुल अशा पंत्या घेऊन आलेलो आहोत. या पंत्यांमध्ये तुम्ही जसं आपण ही कॅन्डल वापरतो तशीही वापरू शकता, ॲज वेल ॲज तेला तुपाची तुम्हाला वात लावायची असेल तशीही लावू शकता. आणि हे पूर्णपणे वॉशेबल आहे, सो तुम्ही साध्या साबणाच्या पाण्याने क्लीन करून हे वापरू शकता. दिवाळीमध्ये तुम्हाला जर वसुबारससाठी सुंदर अशी कामधेनू हवी असेल तर याच्यासुद्धा आपल्याकडे व्हरायटीज अवेलेबल आहेत. कुणाला गिफ्ट करण्यासाठी, केळवणासाठी, रुखवतासाठी, सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही ही कामधेनू यूज करू शकता. त्यानंतर हे असे फ्लावर वाजेस आहेत. हे तुम्हाला आपल्याकडे असे 10 इंचमध्ये आणि 6 इंचमध्ये असे छोटे मोठे सायझेसमध्ये मिळून जातील. आणि हे अगदी रिझनेबलमध्ये तुम्हाला एक पीस छोटा 200ला आणि हा मोठा 350ला असा मिळून जातो. सो कुणालाही आपल्याला छोट्या गोष्टी आहेत आणि गिफ्ट करायचं आहे, छोटी आपलं बजेट आहे, तर त्यासाठी हे बघा, हा लॅम्प आहे छोटासा, हा 400चा लॅम्प आहे. यामध्ये ऑलरेडी लाईट्स तुम्हाला फिटिंग वगैरे सर्व दिलेलं आहे, तुम्हाला फक्त प्लग इन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला असं कलरफुल ऑप्शनसुद्धा मिळून जातं, स्टेडी ऑप्शन ठेवायचं असेल स्टेडीही मिळून जातं. सो दिवाळीच्या गिफ्टिंगचा जर तुम्ही विचार करत असाल तर त्यासाठी हे खूप सुंदर कलेक्शन आपण आणलेलं आहे. हे तुमच्या टेबल टॉपसाठी म्हणा, डायनिंग टेबलसाठी तुम्हाला यामध्ये कॅन्डलही लावू शकता, ॲज वेल ॲज तुम्ही याचा समई म्हणून तेला तुपाची वात, फुलवात यामध्ये वापरू शकता. सो असं एकच वस्तू तुम्हाला मल्टिपल ठिकाणी वापरता येईल अशा प्रकारे आपण घेऊन आलेलो आहोत. सो कॅन्डल लाईट डिनरचा जर विचार करत असाल आणि डायनिंग टेबल जर तुम्हाला डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही या गोष्टीचा नक्कीच विचार करू शकता. अशा प्रकारे यामध्ये तुम्ही टी लाईट ठेवून हे लाईट करू शकता. तसेच पुढे डायनिंग टेबलसाठी आपण हे असे जार घेऊन आलेलो आहोत. सो ज्या गोष्टी आपल्याला फक्त सर्विंगसाठी काढून ठेवायच्या असतात या तुम्ही याच्यामध्ये काढून ठेवू शकता. जसं ड्राय स्नॅक्स असतील, चटण्या असतील, सॉसेस असतील, जे आपल्याला स्पूनने काढून घ्यायचे आहेत आणि हे इझिली ॲक्सेसेबल आहे. म्हणजे आपला डब्बा घट्ट बसतोय, दोन हात वापरावे लागत आहेत असं इथे काळजी करायची गरज नाही. त्यानंतर हे असे बाउल्स आहेत. हे बाउल्स तुम्हाला यामध्ये तुम्ही तुमचं डेकोरेशनसाठी सुद्धा वापरू शकता. जसं फॉर एक्झाम्पल फ्लावर डेकोरेशन करून तुम्हाला यामध्ये फ्लोटिंग कॅन्डल्स यूज करायचे असतील तर त्याच्यासाठी सुद्धा हे वापरता येतील. ॲज वेल ॲज आपण फ्रूट बाउल किंवा काही तुम्हाला स्नॅक्स काढून ठेवायचे असतील तर त्याच्यासाठीही हे तुम्ही डायनिंग टेबलवरती यूज करू शकता. तसंच अगेन पुन्हा डायनिंग टेबलसाठी हे असं एक आपलं तांब्या पेला आहे, हा बरोबर 1 लिटरचा तांब्या पेला आहे मायक्रोवेव्हमध्ये आणि त्याशिवाय इंडक्शनवरती सुद्धा हा वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला पाणी गरम करायचं असेल, इतर कोणतंही लिक्विड तुम्हाला जर गरम करायचं असेल तर त्यासाठीही हा वापरता येतो. त्याशिवाय पाणी सर्व करण्यासाठीही वापरू शकता. अशाच प्रकारे हे आपलं टी पॉट आहे. हे टी पॉट तुम्ही डिरेक्टली शेगडीवर चहा बनवण्यासाठी किंवा काढा बनवण्यासाठी सुद्धा वापरलं जातं. याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. बोरोसिलीकेट ग्लास असल्यामुळे ही ग्लास तडकणार नाही. सो काही बेसिक इन्स्ट्रक्शन, जसं तुम्हाला ही पाणी भरून डिरेक्टली शेगडीवर ठेवायची आहे आणि यामध्ये जसं आपण चहा साखर वगैरे टाकतो ते तुम्हाला यूज करण्यासाठी आपण इथे हा कप दिलेला आहे. सो या कपच्या बॉटमला तुम्ही बघू शकता इथे आपण गॅप्स ठेवलेले आहेत. सो जेव्हा तुम्ही यातून चहा पावडर साखर टाकता तुम्हाला पाण्यामध्ये ती मिक्स होत नाही, पाण्यामध्ये फक्त त्याचा अर्क उतरतो आणि तुम्हाला चहा इथून गाळून मिळतो. सो काहीही तुम्हाला टी, कॉफी, काढा, हर्बल टी काहीही करायचं असेल तरी हे तुम्ही वापरू शकता. सो असं हे बरंचसं कलेक्शन आहे. हे स्टरर्स आहेत, तुम्ही बघू शकता. कुणाला तुम्हाला गिफ्ट करायचं आहे, नॉन रिलिजियस मला काही कुणाला गिफ्ट करायचं आहे तर असे युनिक असे स्टरर्स आहेत, ह्याचा तुम्ही सेट कॉम्बो गिफ्ट करू शकता. तसंच हे असे स्पून्स आहेत, हे स्पून्स तुम्हाला स्टरिंगसाठी ॲज वेल ॲज आपल्या चहाच्या साखरेच्या डब्यामध्ये ठेवण्यासाठी किंवा डेझर्ट आपण जेव्हा सर्व करतो, काचेचे बाउल सगळ्यांकडेच असतात बट काचेचे स्पून असणारे तुम्हीच एक युनिक असाल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हे ग्लास स्पून्स आणि हार्डली फक्त 200 रुपीजमध्ये तुम्हाला 6 स्पूनचा बॉक्स येतो आहोत. तो कुणालाही गिफ्ट करायसाठी सुद्धा ही एकदम परफेक्ट वस्तू आहे. त्याशिवाय हे असं मोबाईल स्टँड आहे, हे तुम्हाला कस्टमाइज करून म्हणजे तुमचं नाव कुणाचं टाकून हवं असेल तसंही आपण करून देऊ शकतो. त्यावरती तुमचा असा मोबाईल व्हर्टिकल हॉरिझॉन्टल तुम्ही कसंही यूज करू शकता. सो एकदम एखाद्या आपल्याला प्रोफेशनल लोकांसाठी काही गिफ्ट द्यायचं असेल आणि ते सोफिस्टिकेटेड गिफ्ट आपल्या ऑफिस टेबलला दिसलं पाहिजे असं जर का तुम्हाला हवं असेल तर यासाठी नक्की तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर आपल्याकडे हे असे कॅन्डल होल्डर्स आहेत, तुम्ही बघू शकता. यामध्ये असे छोटेसे छोटे छोटे कॅन्डल्स आपण जे दिवाळीत वापरतो या प्रकारचे हे कॅन्डल्स तुम्ही त्यामध्ये लावू शकता आणि त्याचा गेटअप हा खूपच सुरेख, म्हणजे आपण संध्याकाळच्या वेळेला गॅलरीमध्ये म्हणा किंवा आपल्या TV टेबलपाशी तुम्हाला जेव्हा लावायचं असेल तर त्यासाठी अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तसंच दिवाळीसाठी खास आपण हे असं शुभ लाभ आणि हॅपी दिवाळी असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. सो तुम्हाला कुणाला रिटर्न फेवर्स करायचे असतील किंवा कुणाला एक मोमेंटो म्हणून गिफ्ट द्यायचा असेल तर तुम्ही ह्याच्यासाठी आपल्याकडे बल्क ऑर्डरसुद्धा बुक करू शकता. हार्डली तुम्हाला 200मध्ये हे पूर्ण ग्लास आणि त्याच्यासोबत एक सुंदर अशी छोटीशी काचेची वाटी येते, ज्यामध्ये वन टाईम यूज होईल एवढं वॅक्स आपण तुम्हाला देतो. आणि हे संपल्यानंतर तुम्ही याच वाटीमध्ये दुसरं वॅक्स रिफिल करून किंवा तुम्हाला हवं असेल तर तुमच्या तेलातुपाची वातही वापरू शकता. सो बरंचसं कलेक्शन आहे आणि हे कलेक्शन आपण घेऊन आलेलो आहोत मुंबई ग्राहक पंचायत पेठ यांच्या मुंबईमध्ये सुरू असलेल्या वेगवेगळ्या पेठांमध्ये. तो आत्ता आपण असणार आहोत ठाणे येथे दिनांक 24 सप्टेंबर 2025पर्यंत दुपारी 12पासून रात्री 9 वाजेपर्यंत. आणि यापुढे तुम्हाला वसई आणि बोरिवली या ठिकाणी सुद्धा न्यासाचे हे प्रोडक्ट ग्राहक पंचायत पेठेच्या पंचायत पेठमध्ये बघता येतील. आपली वसईची तारीख आहे 29 सप्टेंबरपासून 5 ऑक्टोबरपर्यंत, गणपतराव वर्तक हॉल, पारनाका येथे. आणि बोरिवलीच्या आपल्या तारखा आहेत 6 ऑक्टोबरपासून 14 ऑक्टोबरपर्यंत, भाटिया हॉल, बाभाई नाका, बोरिवली वेस्ट येथे. तर नक्की व्हिजिट करा आणि भरघोस शॉपिंग करा. तुमची दिवाळी, नवरात्र अगदी सुंदर होऊन जाऊ दे. आणि त्याचसोबत जर तुम्हाला या ठिकाणी येता येत नसेल तर आपलं शॉप आहे Badlapur (West) येथे. तुम्ही आपल्याला 7208817004, 7208817004 या नंबरवरती व्हॉट्सअप केलात तर तुम्हाला ऑटोमॅटिकली आपला Address रिप्लायमध्ये येऊन जातो आणि त्या ॲड्रेसला येऊन तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता. इथे असणाऱ्या व्हरायटीजपैकी अजूनही अधिक व्हरायटीज तुम्हाला तिथेही बघता येतील आणि तिथूनही तुम्हाला खरेदी करता येईल. तर नक्की कॉल करा, व्हॉट्सअप करा, व्हिजिट करा. Thank you so much.
Hope so जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.